नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चारित्र्याच्या संशयाने नवरा देई त्रास म्हणून बायकोने नातलगाच्या मदतीने काढला नवऱ्याचा काटा. ही घटना नाशिक जिल्ह्यात घडली असून जळगाव जिल्ह्यातील अमळनेर तालुक्यात वाघोरे हे छोटेसे गाव आहे. त्या गावातील दीपक सोनवणे वय वर्ष 54 हे कल्याण महानगरपालिकेत क्लर्क या पदावर नोकरीवर आहेत. चांगले घरदार होते, चांगला संसार होता, परंतु या सगळ्याला ग्रहण लागले होते. दीपक सोनवणे यांच्या संशयी स्वभावामुळे चारित्र्याचा संशय घेऊन ते नेहमी आपली बायको पल्लवी हिच्याशी वाद घालत असत. तसेच ते तिच्यावर संशय देखील घेत असत. आपल्या बायकोचे कोणाशी तरी अनैतिक संबंध असल्याचा संशय त्याला येत असे. त्या कारणावरून दीपक सोनवणे हे आपल्या बायकोला सतत शिवीगाळ व मारहाण करत असत. या साऱ्या प्रकाराला त्याची बायको पल्लवी ही कंटाळली होती. तिला हा त्रास सहन होईनासा झाला, पण आपण हे सांगायचे कोणाला हा मोठा प्रश्न होता. त्यामुळे ती आपल्या नवऱ्याच्या त्रासाबद्दल आपल्या बहिणीला सांगत असे. तिची बहीण तिची समजूत काढत असे. आज ना उद्या ते चांगले वागतील, तुला त्रास देणार नाहीत, असे तिची समजूत तिची बहीण घालत असे. पण पल्लवीचा त्रास काही कमी होईना. कोणी कितीही समजावले तरी तिचा नवरा दीपक हा ऐकत नव्हता. हा त्रास थांबवण्यासाठी काय करायला हवे याचा विचार करत असताना पल्लवी हिने टोकाचा निर्णय घेतला. तिने आपला नवरा दीपकच्या हत्येचा कट रचला. त्यामध्ये तिने आपली बहीण व तिचा मुलगा आणि इतरांचा समावेश करून आपल्या पतीला ठार मारण्याचा प्लॅन केला. या कटामध्ये सहभागी असलेल्या काही लोकांनी 17 जून 2024 रोजी सायंकाळी दीपक सोनवणे यांना काहीतरी कारण सांगून एका ठिकाणी बोलावून घेतले. हे ठिकाण होते नाशिक जिल्ह्यातील जातेगाव, तालुका नांदगाव शिवारातील महादेव मंदिर. आपली बायको तसेच तिच्या नातेवाईकांनी बोलावले असल्याने दीपक सोनवणे हे महादेव मंदिराजवळ आले. तेव्हा आपल्या बायकोसह जमलेल्या लोकांना पाहताच दीपक सोनवणे यांचा पारा चढला. कारण ते लोक वाद घालण्याच्या तयारीनेच आले आहे हे त्यांच्या लक्षात आले होते. त्यांनी त्यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली व पाहता पाहता त्यांचा वाद हा वाढत गेला.
आलेले सर्वजण दीपक सोनवणे यांच्यावर तुटून पडले. त्यांनी लाकडी काठीने जबर मारहाण त्यांना करण्यात आली. या ठिकाणी ते एकटेच असल्याने त्यांना त्यांचा प्रतिकार करता आला नाही. या मारहाणीत ते जखमी होऊन खाली पडताच त्यांच्या डोक्यावर दगडाने मारहाण करून त्यांना गंभीर जखमी केले. या मारहाणीत अखेर दीपक सोनवणे यांचा जागीच मृत्यू झाला. दीपक सोनवणे मरण पावल्याची खात्री होताच त्यांचा मृतदेह रस्त्याच्या जंगलातील झाडीत फेकून दिला. त्यांची मोटरसायकलही त्याच ठिकाणी टाकण्यात आली. जणू अपघात झाल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्यानंतर ते सर्वजण तेथून पळून गेले. दुसऱ्या दिवशी या घटनेची माहिती नांदगाव पोलीस ठाण्यात समजली. नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे घटनास्थळी दाखल झाले. जातेगाव शिवारातील असणाऱ्या महादेव मंदिराजवळील जंगलात एक मृतदेह मिळून आला होता. प्रथमदर्शनी त्याचा अपघात झाल्याचे दिसून येत होते. मृतदेहाच्या डोक्यावर व तोंडावर जखमा असल्यामुळे पोलिसांना घातपाताची शंका वाटत होती. घटनास्थळी आधार कार्ड आणि मोबाईल फोन मिळून आला, तसेच मोटरसायकलही मिळून आली. या साऱ्या वस्तूवरून पोलिसांनी मयताची ओळख पटवली. मयताचे नाव दीपक सोनवणे, वय वर्षे 54, राहणार वाघोरे, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव असल्याचे पोलिसांनी समजून आले व पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. या तपासात पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाबरोबर सोनवणे कुटुंबावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी मयताची पत्नी पल्लवी हिच्याकडे कसून चौकशी केली व कुटुंबातील अन्य सदस्यांना एक एक करत बोलावून त्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार करण्यात आला. त्यावेळी प्रत्येकाने उलटसुलट आणि वेगवेगळी उत्तरे दिल्याने पोलिसांना खात्री झाली की या खुनाच्या घटनेत मयताची पत्नी पल्लवी सोनवणे हिचा महत्त्वाचा रोल असल्याचे तपासामध्ये आढळून आले. दीपक सोनवणे हे आपल्या बायकोचे अनैतिक संबंध असावेत या संशयातून तिला अश्लील शिवीगाळ करून मारहाण करायचे. दररोज होणाऱ्या या वादाला ती कंटाळली होती, म्हणून तिने आपल्या नवऱ्याचा काटा काढण्याचे ठरवले. या कटामध्ये ती स्वतः व तिची बहीण, बहिणीचा मुलगा नितीन चंद्रकांत मोरे, संदीप लोखंडे, साईनाथ सोनवणे, लखन सोनवणे यांच्याशी संगनमत करून व खुनाचा कट रचून दीपक सोनवणे यांचा खून केला, अशी माहिती त्यांच्या कबुली जबाबामध्ये मिळाली.
पोलिसांनी त्यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्यांना अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.